शरीरासाठी अतिशय उपयुक्त आणि आरोग्यासाठी अतिशय गुणकारी अशी javsachi chatni आज आपण पाहणार आहोत. ही चटणी ना करणं जितकी सोपी आहे तितकीच ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 कप जवस घेतलेले आहेत. कोणी जवस म्हणतं, कोणी आळशी म्हणतं, तुम्ही काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता ह्या लसूण जरा थोडासा जाड असल्या कारणामुळे मी 5 ते 6 घेतलेत. जर बारीक लसूण असेल तर तुम्ही 10 ते 12 घेतलात तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला तिखट मिरची, जर सुकी तिखट मिरची वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता, पण मी इथे मिरचीची पूड होती म्हणून मी वापरलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. जवस आपल्याला खरपूस भाजून घ्यायचेत, पण जवस भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची नाही, त्याला मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचेत. कारण काय होतं, जर फास्ट गॅसवर आपण भाजायला गेलो तर ते वरून वरून लगेच गरम होऊ शकतात आणि आतमध्ये त्याचा कच्चेपणा तसाच राहू शकतो. त्यामुळे ह्याला मीडियम टू लो फ्लेमवर कधी पण जवस भाजून घ्यावे. जवसांच्या बियांमध्ये भरपूर पोषक घटक असतात. जवस खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे आपल्याला मिळतात, जसं की पचनक्रिया सुधारण्यासाठी सुद्धा जवसाचा वापर केला जातो. जवसामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि फायबर आरोग्याचा धोका कमी करण्यास मदत करते. जवसामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होते. जवसामुळेच रक्तातील साखरी व हिमोग्लोबिन आटोक्यात राहते. त्वचा तजेलदार होणे, त्वचेवरील मुरमांची समस्यासुद्धा दूर करण्याचं काम जवस करते आणि जवसामुळेच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा खूप वाढते. पण जवस हे अतिशय उष्ण असते, त्यामुळे खाताना त्याचं जरा प्रमाण नेहमी लक्षात ठेवावं. 4 ते 5 मिनटं जवस आपल्याला भाजून घ्यायचेत, पण भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण आपल्याला जवसाचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, फक्त त्याचा आतला कच्चेपणा निघून जाईल एवढंच फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जर ते भाजलेत हे कळण्यासाठी एक टीप आहे, जेव्हा ते आपले जवस तडतडायला लागले किंवा त्याचे उडायला लागले की समजा आपला जवस चांगल्या व्यवस्थितरित्या भाजला गेलेला आहे आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि लगेच चटणी करायला घ्यायचं आहे. जवस व्यवस्थितरित्या भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याला हलकं थंड करून घ्यायचं आहे, कारण गरम असताना जर आपण मिक्सरमध्ये बारीक करायला गेलो तर त्याला मॉइश्चर चढू शकतं आणि आपली चटणी जरा थोडीशी ओलसर होऊ शकते. थंड होण्यासाठी सुद्धा जास्तसा वेळ लागत नाही, मिनिट 2 मिनिटांमध्ये पंख्याखाली सुद्धा ती व्यवस्थितरित्या थंड होते आणि आपल्याला थंड करून घ्यायचे आणि लगेच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता आपले जवस आहेत ते व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये आधी मी जवस घेतलेत, त्यानंतर लसूण जे लाल तिखट घेतलं आहे ते आणि मीठ, ह्या सर्वच गोष्टी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत.
कमी वेळेत आणि झटपटरित्या तयार होणारी javsachi chatni, जी आपल्या शरीरासाठी खूप आरोग्याला लाभदायी आहे. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल तीही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.